उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ माजी कुलगुरू अण्णासाहेब प्राचार्य के बी पाटील यांच्या पंच्याहत्तरी निमित्त स्नेह मेळावा व प्रकाशन सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रिपीट या कार्यक्रमाच्या सुरुवातीस सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक प्रकाश पाठक यांचे प्रास्ताविक या ठिकाणी सादर करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी भूमिका कथन दिलीप चव्हाण यांनी या ठिकाणी भूमिकेचे कथन वाचन केले. तदनंतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आर्ट्स पब्लिकेशन पुणे तर्फे प्रकाशित झालेले सुटलेली गणित आत्मकथन साक्षात शिक्षण प्राचार्य के बी पाटील, संपादक दिलीप चव्हाण यांचे असून रिपीट संपादक दिलीप चव्हाण असून या आत्मकथनाचं देखील या ठिकाणी प्रकाशन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी मानपत्र वाचन करण्यात आले. सदर मानपत्र वाचन प्राध्यापक एल जी सोनवणे सर यांनी केले. तर सत्कार माननीय अण्णासाहेब प्राचार्य के बी पाटील यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तदनंतर प्रातिनिधिक मनोगते या ठिकाणी व्यक्त करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने कुटुंबातील आदिती साळुंके, त्याचबरोबर विद्यार्थी म्हणून पल्लवी बडगुजर, नंदा संचेती, शरद बाविस्कर, यमराज बागुल, राजेश पाटील, संग्राम पाटील यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. अण्णासाहेब प्राचार्य के बी पाटील यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी आपले अनुभव या ठिकाणी सादर केले, अनुभव सांगितले. तर कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य प्राध्यापक स्नेही यांचे देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने प्राचार्य डी आर पाटील, प्राध्यापक विलास चव्हाण, डॉक्टर दिलीप पाटील यांनी देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. तर संस्था चालकांच्या वतीने श्री प्रमोद पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. <clears throat> त्याचबरोबर मुंबई विद्यापीठ कुलगुरू प्राध्यापक आर डी कुलकर्णी, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी, प्रथम प्राचार्य जैन महाविद्यालय धुळे, प्रथम कुलगुरू उमवी जळगावचे प्राध्यापक निंबा कृष्णा ठाकरे यांचे या ठिकाणी मनोगत व्यक्त झाले. त्यानंतर या ठिकाणी सत्कार सत्कारार्थींचे मनोगत म्हणजेच जय हिंद महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू अण्णासाहेब डॉक्टर के बी पाटील यांनी या ठिकाणी आपले सत्काराला उत्तर दिले. तदनंतर या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध उद्योजक किशोरआप्पा पाटील हे उपस्थित होते. तर त्यांनी अध्यक्षीय भाषणातून या ठिकाणी अण्णासाहेब प्राचार्य के बी पाटील यांना पंच्याहत्तरी निमित्त या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तर आभार प्रदर्शन प्राचार्य बी एस पा repeat B S Patil sir यांनी केले. तर सदर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आशुतोष पाटील यांनी केले. तर अशा पद्धतीने सदर अण्णासाहेब प्राचार्य के बी पाटील यांच्या पंच्याहत्तरी निमित्त स्नेह मेळावा, त्याचबरोबर आत्मकथन प्रकाशन समारंभ या ठिकाणी भव्य स्वरूपात कार्यक्रम संपन्न झाला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर कुलगुरू, सर्व विविध पदाधिकारी, मान्यवर यांच्या उपस्थितीत सदर हा स्नेह मेळावा कार्यक्रम प्रकाशन समारंभ पार पडला.
आमचं जे कारकिर्दीला खरं सुरुवात झाली आणि त्यामुळे मला वाटतं आमची पुढची कारकिर्दी कार्य कारकीर्द ही खूप चांगल्या रीतीने घडली असे ठाकरे सर, या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोरआप्पा पाटील सर, सौ ताईसाहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली आत्ता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला ए ग्रेड मिळाला असे माझे मित्र प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी सर, उपस्थित असलेले सर्व विद्वज्जन मान्यवर, जमा झालो तो अण्णासाहेबांच्या प्रेमापोटी आपण सगळे एकत्र आलो. प्रत्येकाच्या जसा एक मिडास टच असतो तसा सरांनी सांगितल्याप्रमाणे एक प्रकाश भेट असं ज्यांनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ज्यांनी खूप मोलाचं काम मार्गदर्शन दिले असे अण्णासाहेबांच्या प्रेमापोटी स्नेहापोटी आपण सगळे एकत्र आलेलो. आणि जसं पाठक सर म्हणाले, हा जसा खरोखर एक अनुसरणाचा एक सोहळा आहे आणि सरांनी जे काही त्यांच्या आयुष्यभरात जय हिंद कॉलेजचे प्राचार्य म्हणून असेल, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून असेल, त्यांनी जे काही आम्हा सगळ्यांना घडवलं आणि त्यातून आम्ही जे काही त्यांच्याकडून पुढे जे अनुसरण्यासाठी आमच्या कारकिर्दीत करिअरमध्ये पुढे न्यायचं आहे, मला वाटतं त्याचे या निमित्ताने एक मनोगत तुम्हाला मांडायची इच्छा आहे. खरं म्हणजे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची कार्यसंस्कृती खूप सुंदर कार्यसंस्कृती ज्याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये नेहमी उल्लेख येतो. म्हणजे आजही माहेश्वरी सर जेव्हा कुलगुरूंच्या एकत्रित मध्ये प्रेझेंट करत असतात एकत्रित बैठकीमध्ये, तेव्हा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे एक वेगळेपण प्रत्येक बाबीमध्ये जाणवत असतं की प्रत्येक गोष्टीत घेतलेले निर्णय असतील, ज्या प्रकारचे ऑथॉरिटीज मधले डिसिजन्स असतील, हे खरोखरच अतिशय दीपस्तंभाप्रमाणे असतात.
Is given by parents, environment is given by education. Education decides what you will. आता जे श्रेष्ठीजन तीन चार जे फार अशा पद्धतीने बोलत होते, where they are, how they are, how they are develop. Environment जी आहे ना, environment is of many time. Environmental science separate विषय काढून कुलगुरू साहेबांनी आपल्याला पुष्कळ नवीन सुद्धा ज्ञान दिलेलं आहे. पण खरं एन्व्हायरमेंट जे असेल, जे संस्कार करत असतं. संस्कार दोन प्रकारचे असतात. आत्ताच थोडासा असा तरतम भाव येऊन गेला की मी direct, indirect, direct, indirect. Everybody is directly or imbibed by the environmental influence. बऱ्याच वेळेला अप्रत्यक्ष होणारे संस्कार हे प्रत्यक्ष संस्कारापेक्षा जास्त इफेक्टिव्ह असतात. आणि अशा पद्धतीने एकोणीसशे एक्क्याऐंशी सालची गोष्ट आहे, धुळ्यात आम्ही आलो, दवाखाना सुरू करायचा. बी एस पाटील सर माझे गुरु आहेत, त्यांच्यामुळे मी डॉक्टर झालो. त्यांच्यासोबत पत्रिका वाटत होतो, दवाखान्याचं उद्घाटन करायचं. आणि मी या चारी तिन्ही कुलगुरूंना भेटलो. तेव्हा माहेश्वरी सर नव्हते म्हणून तिन्ही कुलगुरूंना भेटलो प्रत्यक्ष ते. आणि त्या दिवशी माझी जी ओळख झाली तेव्हापासून जे मी सरांच्या प्रेमात पडलो, के व्ही पाटील सरांच्या, तो आजपर्यंत मी त्यांच्याशी त्यांचा एक जवळचा मित्र, लहान असून सुद्धा मला मैत्री काय असते ते सुद्धा कळून देणारं हे विद्यापीठाचे विद्यापीठ आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना काहीच त्रास नाही बरं, मी त्यांचा डॉक्टर पण आहे, दुसरी ओळख सांगतो. त्यांना ब्लड प्रेशर नाही, त्यांना डायबिटीस नाही, त्यांना गोड बोलता येतं. असं म्हणतात गोड जास्त बोललं का त्याला होऊन जातं म्हणे डायबिटीस, खोटं असतं ते, म्हणून गोड बोलत नाही लोक आजकाल. बऱ्याच लोकांना गोड बोलायचं शिकवावं लागतं. आणि हे जे आहे ना, पारदर्शकता काय असते ती सरांकडून शिकलो. तेव्हापासून माझा वैद्यकीय प्रवास आणि त्यांचं माझं जे काही म्हणजे you must be non judgmental. Non judgmental याचा अर्थ असा आहे की समोरून कोण येतो आहे त्याचं पूर्व आपल्या मेंदूमध्ये जे त्याच्याबद्दल जे ठरलेलं आहे, तो असा आहे, तसा आहे, तो याचा नातेवाईक आहे, तो अमुक आहे, तो असा बघतो, त्याचे टिपे डोळे आहेत, त्यांनी मला माझा त्रास दिला होता, अशा प्रकारचं जे प्रिज्युडाईस असतं ना ते अजिबात नाही. आणि
अध्यक्ष नसते तर मला जैनमध्ये प्राचार्य कोणी केलं असतं असं मला अजिबात वाटत नाही, आणि केलं असतं तरी मी इथं राहिलो असतो अशी मला बिलकुल शक्यता वाटत नाही. नानासाहेबांसारखा माणूस आयुष्यात भेटणं ही खरोखर इतकी मोठी गोष्ट आहे की माझ्याविषयी जे काही बरंचसं बोललं गेलं त्याचे पण नव्वद टक्के श्रेय नानासाहेबांना.
कारण मला जे काम करायची संधी मिळाली, जे स्वातंत्र्य मिळालं, ते नानासाहेबांनी माझ्यावर अगदी शंभर नव्हे एकशे एक टक्के विश्वास टाकला. आम्ही जेही काही केलं त्या काळामध्ये कधी मला नानासाहेबांनी असं म्हटलं नाही की कसं काय तुम्ही हे सगळं करतात, कोणाला विचारून करतात, कोणाची परवानगी घेतली, काय तसं काही नव्हतं. आणि म्हणून हे सगळे शक्य झालं. मला स्वातंत्र्य मिळालं, मी माझ्या सहकाऱ्यांना ते सगळं स्वातंत्र्य दिलं आणि त्यांनी खरोखर मनापासून त्याचा अतिशय उत्तम वापर केला. दुसरी गोष्ट, आत्ता पल्लवी बोलले, माझ्याविषयीचा मोठेपणा तिने सांगितला, पण मी खरं सांगतो त्यातला खरा मोठेपणा तिच्या सासरच्या लोकांचा. तिच्या सासूबाई बसल्या समोर. जेव्हा मला कळलं, आमच्या एक सहकारी प्राध्यापिका होत्या, त्यांच्या घराजवळच ती राहायची, त्यांनी मला सांगितलं की बा पल्लवीकडे थोडं लक्ष ठेवायला पाहिजे. मग मी तिला बोलवून घेतलं, तिला सगळं सांगितलं किंवा अशा अशा मुलाबरोबर मला लग्न करायचं. बरं, वडील आधीच गेलेले, आई गेलेली आणि मी त्या मुलाला, त्यामुळे शिकणं शक्य झालं नाही, तर ते शक्य नव्हतं. आणि हे सगळं सगळी जी गोळाबेरीज आहे त्यातनं जे काही आपल्याला वाटत गेलं आपण करत गेलो, कारण जे अनुभवलं, जे आपल्याला मिळालं ते साधारणपणे आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे. एक साधी भूमिका होती. ते काही दिवसापूर्वी पाठक सरांशी बोलत होतो मी, त्यांना म्हटलं की मी पुस्तकातल्या काही गोष्टी वाचल्या, मी म्हटलं फारच जास्तीचं चांगलं लिहिलंय हो, मला नाही वाटत इतकं सगळं असेल असं. पण ते म्हणले नाही, म्हणले त्यात कुठलीच गोष्टीत मला तरी अतिशयोक्ती वाटत नाही. नावावर सुद्धा मी फारसा म्हणजे समाधानी नव्हतो. साक्षर शिक्षण हे फार मोठं आहे, मी माझ्यासाठी अजिबात ते चालणार नाही असं मी दिलीपलाही सांगितलं होतं, पाठक सरांनाही मी म्हटलं. आणि शेवटी मी त्यांना एवढंच म्हणालो की मला एवढं कळतं, समोरच्या व्यक्तींनी आपल्याशी कसं वागावं आपल्या एक अपेक्षा असतात. ते शिक्षक असतील, मित्र असतील, आपले सहकारी असतील, आजूबाजूचे काही आपले शेजारी पाजारी असतील, त्यांनी कसं वागावं याचा एक आपल्या मनामध्ये एक आडाखा असतो किंवा अपेक्षा असतात आणि त्या पद्धतीने आपणही वागलं पाहिजे. एवढी एक फक्त साधी गोष्ट मी पाळली असं मला वाटतं. दुसरं, आपलं वागणं हे आपलं असलं पाहिजे, समोरच्यावर ते अवलंबून राहू नये. समोरचा आपल्याशी वाईट वागला म्हणून आपण त्याच्याशी वाईट वागायचं ठरवलं तर मग त्याचं जसं वागणं वाईट आहे तसं आपलंही वाईटच आहे ना, मग ते कसं काय चांगलं होऊ शकतं. आणि म्हणून मी कधीही समोर त्याच्या वागण्यावर माझं वागणं बेतलं नाही. अशा साध्या साध्या गोष्टी मी पाळल्या आणि मला असं वाटतं की त्यातनं खूप चांगले रिझल्टही मिळाले. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं ज्याचा उल्लेख शरदने पण केला. खरंच काही वेळेला मला असं इन्स्टिंक्ट होती का इंट्युशन होती कळत नाही, पण शरद जेव्हा ऍडमिशनला आला म्हणजे त्याला खरंच सांगतो मी तुम्हाला, एफ I B ला ऍडमिशन सुद्धा मिळणं शक्य नव्हतं, कारण जैनचे ते आमचे एक ठरलेला नियम होते आणि त्याने सांगितलं की नियमाचं जेव्हा प्राबल्य वाढतं त्यावेळेला बऱ्याचशा अडचणी येतात. तर त्या नियमामध्ये ते बसत नव्हतं, कारण तो दहावीला नापास झालेला होता. आम्ही दहावीचा